Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. वीटभट्टी व्यवसायात मोठ्या प्रमाणावर आदिवासी मजूर काम करत असताना त्यांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक पिळवणूक होण्याचे प्रकार समोर येत आहे. भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा परिसरात वीटभट्टी मालकांना आदिवासी मजुरांना आपल्या वीटभट्टीवर वीटबिगरी म्हणून ठेवून आर्थिक पिळवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. वीटभट्टी मालकाविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपमध्ये तिकिटांचा निर्णय केंद्रीय समिती करते, त्यामुळे कोणाला तिकीट द्यायचे हा निर्णय त्यांचा असतो. मी 15 वर्ष आमदार ऊर्जा मंत्री म्हणून चांगले काम करूनही पक्षाने मला लढू नका म्हणून सांगितले होते, त्यामुळे भाजपमध्ये केव्हाही कोणाला तिकीट देऊ शकतो आणि कोणालाही थांबवू शकतो असे सांगितले. माढ्याचे खासदार रणजित निंबाळकर यांनी गेल्या 40 वर्षात झाली नाही एवढी कामे केली आहेत. ते देशातील टॉप 10 खासदारांचे आहेत, त्यामुळे त्यांच्या कामाचं मी फक्त कौतुक केल्याचा खुलासा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. प्रत्येकाला न्याय मिळावा, आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात याकरिता आजवर आपण अनेक प्रकारचे आंदोलन किंवा मोर्चे बघितले असतील, त्यातील काही तर अगदी हिंसक आंदोलन देखील असतील. मात्र गावाच्या विकासासाठी निधी नसल्याचं पुढे आल्याने चक्क गावकऱ्यांनी आंदोलनातून आपले अवयव विकायला काढल्याचा प्रकार समोर आला आहे. हे आंदोलन सुरू आहे. वर्धा नजीकच्या सेवाग्राम या गावात गेल्या कित्येक दिवसांपासून स्ट्रीट लाईट बंद आहे. मूळ गावाचा मूलभूत विकास होत नाही आणि सेवाग्राम विकास आराखड्यामध्ये गावाचा विकास समाविष्ट झाला नाही, त्यामुळे गावाचा विकास रखडला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बोगस रस्त्याची चौकशी व्हावी या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद कार्यालयामध्ये जनशक्ती शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष अनिल शेळके यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद कार्यालयात एकच गोंधळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळत होते. जिल्हा परिषद कार्यालयाच्या भिंतीवर उडी मारत त्यांनी आता आत प्रवेश करत रॉकेल अंगावर टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्र सरकारने स्वतंत्र विदर्भ राज्य तात्काळ निर्माण करावी, राज्य सरकारने विजेची दरवाढ मागे घ्यावी, शेतकरी दिवसाचे लोड शेडिंग बंद करावे, अन्नधान्यावरील GST तात्काळ बंद करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी आज विदर्भ राज्य पार्टीच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज इंदापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी सुप्रिया सुळे यांनी इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर येथील सम्राट अशोक चषक क्रिकेट स्पर्धा 2023 या स्पर्धेला भेट देत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला आहे. यावेळी इंदापूरमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रवीण माने यांनी बॉलिंगही केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 जानेवारीला मुंबईकडे निघणार असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. तर सरकारने आम्हाला मारहाण केली किंवा गोळ्या घातल्या तरीही आता थांबणार नाही असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. मनोज जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याच रुग्णालयात त्यांनी आज पत्रकार परिषद घेत सरकारला थेट इशारा दिला आहे. दोन अल्पवयीन मुलांचे धर्मांतर करण्याच्या प्रकरणात अटकेत असलेल्या ओसामा अली युसुफ अहमद या आरोपीला राहण्यासाठी जागा देणारे व इतर काही मदत करणारे अशा तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात ओसामाने परिसरात खेळणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना घरात बोलून त्यांच्या धर्मांतराचा प्रयत्न केला अशी माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी दिली आहे. रिझर्व्ह बँक धमकी प्रकरणी मुंबई पोलिसांनी कारवाई करताना तिघांना ताब्यात घेतलं आहे. तिघांनाही गुजरातमधील बडोद्यातून ताब्यात घेतलं आहे. खिलाफत इंडिया या नावाने रिझर्व्ह बँकेला ईमेल आला होता. संशयित आरोपीची कसून चौकशी केली आहे. खिलाफत इंडिया या ईमेलवरून धमकी करण्यात आली होती. या ईमेलमुळे मोठी खळबळी उडाली होती. नवी मुंबई पोलीस नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. 2500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सर्व ठिकाणी सीसीटीव्हीची नजर राहणार आहे. Society, mall, resort, hotel, pub यावर कडक नजर राहणार आहे. अंमली पदार्थांचा वापर करणाऱ्या पोलिसांची कारवाई राहणार आहे. मद्यप्राशन करून गाडी चालवण्यावर कारवाई होणार असल्याचे नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी सांगितलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.